सिंधुदुर्ग, त्यापैकी सिंधू म्हणजे समुद्र आणि दुर्ग म्हणजे जे किल्ले आयलंडवर बांधले जातात ना त्या किल्ल्यांना दुर्ग म्हणतात. जसे डोंगरात किल्ले बांधतात त्यांना गड म्हणतात, रायगड, प्रतापगड, सिंहगड. तसे समुद्रातल्या किल्ल्यांना दुर्ग म्हणतात. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग असे समुद्रातले किल्ले आहेत. आता हा जो किल्ला आहे हा किल्ला आपल्या छत्रपती शिवाजी महाराज नवीन बांधलेला किल्ला आहे. हा किल्ला बांधण्यापूर्वी हे एक आयलंड होतं अरबी समुद्रामध्ये. आतमध्ये जागा ही अठ्ठेचाळीस एकर आहे. याला कुर्टे नावाचं बेट म्हणत. या कुर्टे नावाच्या खडकाळ बेटावर राजाने हा किल्ला बनवला आणि किल्ला बांधल्यानंतर राजाने किल्ल्याला नाव ठेवलेलं आहे सिंधुदुर्ग. सिंधू म्हणजे समुद्र आणि दुर्ग म्हणजे समुद्रात बांधलेला किल्ला. तर संपूर्ण किल्ल्याला राजाने हे एकच प्रवेशद्वार ठेवलेलं आहे जिथून आपण आतमध्ये एंट्री घेतो. आणि हे प्रवेशद्वार कसं आहे बघा, याचा दरवाजा थोडा आतमध्ये आहे आणि बाहेर बघायला टर्न ठेवलेला आहे बघा. तुम्ही बोटीतनं उतरून हे टर्नमधून आतमध्ये आलात. आता हे टर्न राजाने कशासाठी बनवलं तर पूर्वीच्या काळी युद्ध व्हायची ना, शत्रू लोक काय करायचे, आपल्या किल्ल्याचे दरवाजा तोडायला हत्तीला यूज करायचे किंवा लाकडाचा ओंडका यूज करायचे. तर हत्ती किंवा लाकडाचा ओंडका बघा सरळ रेषेत दरवाजाकडे धावला तरच दरवाजाला धडक म्हणून दरवाजा ब्रेक करतो. दरवाजाकडे टर्न आलं की हत्तीला जोरात दरवाजाकडे धावता येत नाही, म्हणून राजाने हे दरवाजा बाहेर एक वळण घालून घेतलं जेणेकरून शत्रूने हत्ती किंवा लाकडाचा ओंडका यूज करून हा दरवाजा तोडू नये. आता या ठिकाणी समुद्रामध्ये हत्ती कसं येईल, तिकडे समुद्राला नेहमी भरती आणि ओहोटी असते आणि ज्यावेळी अमावास्या आणि पौर्णिमा येते ते समुद्राला संध्याकाळी पूर्ण ओहोटी लागते आणि चालत यायचा रस्ता तयार होतो या किल्ल्यामध्ये. आजही दर अमावास्या आणि दर पौर्णिमा जर तुम्ही संध्याकाळी येऊन बघितलं ते पाणी पूर्ण लोटाट दिसतो आणि मालवणला समोर दांडी बीच आहे, त्या दांडी बीचपासून या किल्ल्यावर तुम्ही कमी पाण्यातनं चालत येऊ शकता. आणि तसं त्यावेळी शत्रू या किल्ल्यावर हत्ती आणू शकत होता, म्हणून हे राजाने दरवाजाला टर्न ठेवलेलं आहे. टर्न आहे ते बघा राईट साईडने आहे, तुम्ही असे आतमध्ये आलात बघा राईट साईडने. हे राईट साईडने कशाला की कधी लढाईचा प्रसंग आला, शत्रू लोक चाल करून आली की आपले जे मराठी सैनिक दरवाजा उघडून बाहेर येणार ते इथे आल्यानंतर लढाई सुरुवात करताना आपल्या राईट हँडमध्ये तलवार पकडून शत्रूवरती वार करणार. मग त्यांना राईट साईडने तलवार फेक मोका पेस मिळावा म्हणून राजाने टर्न राईट साईडने ओपन घेतलेला आहे. जर लेफ्ट साईडने असतं तर आपल्या लोकांना असं युद्ध करावं लागलं असतं. टर्न देखील असं आहे की तुम्ही तिकडनं आतमध्ये येता तो छोटा गल्लीसारखा रस्ता आहे बघा आणि हा बाहेर पडणारा रस्ता रुंद आहे बघा. कारण शत्रू जे यायचे ना ते नेहमी हजारोच्या संख्येत किल्ला जिंकायला यायचे आणि राजांच्या गडावर किती चारशे पाचशेच मावळे असायचे. येणारा पेस कमी ठेवल्यामुळे काय होतं, शत्रूचे सगळे शत्रू एकदम येऊ शकत नाही. समजा त्यांचे पाच सहा लोक तिकडनं आले तर निदान आमचे आठ ते दहा लोक या पट्ट्यात उभे राहतात आणि त्या पाच सहा लोकांना तलवारने कापू शकतात. म्हणून राजाने बाहेर पडणारा रस्ता मोठा करून येणारी जागा कमी ठेवलेली आहे की शत्रूची माणसं कमी संख्येने आतमध्ये आली पाहिजे. समजा ह्याच्या उलट झालं की शत्रूच्या पाच सहा लोकांनी येऊन आमच्या आठ दहा लोकांच्या लढाईमध्ये मारलं आणि त्यांनी दरवाजा ब्रेक करून आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या अंगावरती गरम तेल ओतण्यासाठी वरती झरोके लावले ते बघा. हे प्रवेशद्वाराकडे तीन होल आहेत आणि बाकी हे साईडने होल दिसत आहेत बघा. आता युद्धाच्या वेळी कसं असायचं की काही सैनिक खालून लढाई करायचे आणि काही सैनिक दर भिंतीवरून लढाई करायचे वरच्या साईडने. मग खालचे सैनिक समजा युद्धामध्ये मारले जाऊ लागले तर वरचे सैनिक काय करायचे, तिकडे एक नगारखाना आहे तिथे कढईमध्ये तेल गरम केलं जायचं आणि ते गरम केलेल्या झरोक्यातनं ओतलं जायचं. आता त्या तीन झरोक्यातनं जे तेल ओतणार हे डायरेक्टली शत्रूच्या अंगावर पडणार, आतमध्ये जाणार आहे आणि त्याला त्या तेलाचा चटका लागून तो दरवाजापासून मागे सरकणार. आणि जे साईडने होल बनवलं तिथनं जे तेल ओतलं जाणार याच्यामुळे काय होणार आहे, भिंती बाहेरून तेलकट होणार खालपर्यंत आणि भिंती तेलकट झाल्यामुळे शत्रूला वर चढायला ग्रीप मिळणार नाही. म्हणजे थोडक्यात काय तर शत्रून चढून पण आतमध्ये येऊ शकत नाही आणि डायरेक्टली इथनं घुसू पण शकत नाही. म्हणून राजाने प्रवेशद्वाराकडे असे झरोके बनवून घेतलेले आहेत.
दरवाजा बरोबर समोर दगडाचा बुरुज घालून हे वळण ठेवलेलं आहे बघा. हा बुरुज कशासाठी बांधला आहे तर शत्रूंनी समजा तोफेने हल्ला केला बाहेरून तर तोफेतनं जे लोखंडाचे गोळे येणार ते भिंतीमुळे त्या साईडने थांबले जाणार आणि दरवाजा सुरक्षित राहणार. म्हणजे तोफेचा डायरेक्ट मारा दरवाजेपर्यंत पोहोचू नये म्हणून राजाने हा दरवाजासमोर एक बुरुज बनवून घेतला आणि त्याच्या साईडने हे वळण ठेवलेले आहे. त्याच्यामुळे शत्रू डायरेक्टली सुद्धा या दरवाजाची फायरिंग करू शकत नव्हता. आता हा जो किल्ल्याचा दरवाजा आहे हा किल्ला बांधला तिथपासून आजपर्यंत तोच दरवाजा आहे, अजून तो एकदाही बदलला गेला नाही. तीनशे पन्नास वर्ष होऊन झालेली आहेत. तर हा दरवाजा सागवान लाकडापासून बनलेला आहे आणि हा दरवाजा आजही आम्ही सकाळी सूर्योदयाला उघडतो आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर हा दरवाजा बंद करावा लागतो. राजांच्या काळातली ही प्रथा होती. मग रात्री काही इमर्जन्सी आली तर ते एक छोटा दिंडी दरवाजा केला जातो बघा. तो दिंडी दरवाजा रात्री ओपन करावा लागतो आणि त्याच्यानंतर चौकशी करून आतला माणूस बाहेर किंवा बाहेरच्या माणसाला आतमध्ये प्रवेश मिळेल दिला जातो. दरवाजाच्या आतमधली जागा दरवाजे पहारेकरी राहायचे त्यांच्यासाठी जागा बांधलेली, त्याला मराठीमध्ये देवड्या असं म्हटलं जायचं. आणि दरवाजाच्या बाहेर एक नंतर हनुमानची मूर्ती बसवली. हनुमानाला शक्तीचं रूप मानतात. सैनिक समजा कधी लढाईमध्ये हरू लागले तर त्यांना हनुमानापासून लढण्याची शक्ती मिळावी म्हणून हनुमान मंदिर किल्ल्याच्या बाहेर बसवलेलं आहे आणि त्याचं तोंड इकडे केलं म्हणजे तो युद्धाकडे बघतो असं ते दाखवलेलं आहे, म्हणून त्याला दक्षिणमुखी हनुमान मंदिर असं नाव ठेवलेलं आहे. आणि असं हे संपूर्ण किल्ल्याला राजाने एकच प्रवेशद्वार बांधलं, ज्याला मराठीमध्ये गोमुखी प्रवेशद्वार असं म्हटलं जातं. म्हणजे गाईचं मुख बघा पुढे छोटं आणि मागे रुंद, तसा दरवाजा पुढे छोटा आणि मागे रुंद आहे बघा. तर अशा दरवाजांचे दोन फायदे राहतात. पहिला फायदा काय तर मुख्य म्हणजे किल्ल्याचा दरवाजा तुम्हाला बाहेरून दिसत नाही आणि दुसरा फायदा काय तर शत्रू डायरेक्टली दरवाजावर हमला करू शकत नाही. म्हणून राजाने जेवढे का आपले नवीन किल्ले बांधले, अगदी पहिला जो तोरणा किल्ला बांधलेला तिथपासून रायगड, प्रतापगड हे सगळ्या किल्ल्यांकडे तुम्हाला जाताना असं एक नागमोडी वळण लागेल आणि त्याच गोमुखी पद्धतीने किल्ल्याचं प्रवेशद्वार बांधलेलं आपण या ठिकाणी बघत आहोत.